नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, बाप्पा घरी येणार आहेत सगळ्यांच्या, तर सगळ्यांच्या घरी modak होतात. बरं, याच्या आधी आपण उकडीच्या मोदकाची रेसिपी पाहिलेली आहे. आज आपण नवीन मोदकाचा प्रकार पाहतोय, तो म्हणजे मावा modak. फार पटकन होतात, फार सोपे आहेत, चवीला पण अप्रतिम लागतात, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. चला तर मग सुरू करूया. तर आज आपण मावा modak बनवतोय, तर त्याच्यासाठी मी इथं मावा किंवा खवा घेतलाय. त्याच्यानंतर इथं केशरचं दूध घेतलंय. त्याच्यानंतर इथं स्टफिंगसाठी ड्रायफ्रुट्स घेतले. स्टफिंग नाही तुम्ही केली तरी चालेल, वापरले ड्रायफ्रुट्स तरी चालतील. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे एक वाटी मावा आहे, खवा आहे, तर मी अर्धी वाटी साखर घेतले. तूप थोडंसं लागणार आहे आपल्याला परत. त्याच्यानंतर मी इथं वेलची घेतली आणि इथं केशरचं दूध घेतलंय. तर चला मावा modak बनवायला सुरुवात करूया. मावा modak बनवतोय त्याच्यासाठी इथं मी कढई घेतली आणि आपण ती गरम केली आहे. त्याच्यात मी खवा ॲड करते. आता खूप जास्त कढई गरम नाही असली पाहिजे, कोमट जास्त असली पाहिजे, कोमट असली पाहिजे, नाहीतर खवा खाली चिटकवायला बघतो. आणि खवा हा माझा नॉर्मल टेम्परेचरवर मी आणलेला आहे. फ्रीजमधला खवा डायरेक्ट घ्यायचं नाही, त्याला थंड करायचं, नॉर्मल टेम्परेचरवर आणायचं आणि मग यूज करायचं. तर इथं मी खवा घेतलाय. हा खवा आपल्याला कंटिन्युअसली परतायचा, आता हलवत हलवत राहायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुम्हाला. कमीत कमी 5 ते 6 मिनटं तरी पहिल्यांदा हा परतून घ्यायचा व्यवस्थित. तर इथं मी खवा आपला व्यवस्थित परतायला सुरुवात केली या पद्धतीने. आता खवा मेल्ट व्हायला सुरुवात झालाय, तर कंटिन्युअसली आपल्याला असंच परतायचंय. तर इथं मी खवा हा कंटिन्युअसली परतून घेते. आता आपण याच्यात 5 मिनटं झाल्यानंतर मी याच्यात केशरचं दूध ॲड करते या पद्धतीने. तर या पद्धतीने आता कंटिन्युअसली हलवायचे तुम्हाला आणि जोपर्यंत हे व्यवस्थित ठीक होत नाही तोपर्यंत तुम्हाला परतून घ्यायचे. चला तर मी परतून घेते. मग कंटिन्युअसली हलवायचे, अजिबात सोडायचं नाही. मध्ये मध्ये सोडलं तर खवा चिटकतो, हे लक्षात घ्या. इथं मी केशरचं दूध टाकून खवा एकदम व्यवस्थित परतून घेतलाय आणि खवा ठीक व्हायला सुरुवात झाली आहे. तर त्या टायमाला मी त्या अर्धा वाटी साखर टाकणार आहे. तर इथं माझ्याकडे साखर आहे अर्धा वाटी, ती ॲड करणार आहे आणि व्यवस्थित परतून घेणार आहे. अर्धा वाटी इनफ होते एक वाटी खव्यासाठी. वजनी प्रमाण ह्याचं 225 ग्रॅम होतं, हे लक्षात घ्या खव्याचं. तर चला हे मी परतून घेते. तुमच्या साखर टाकल्यावर खवा परत पातळ व्हायला सुरुवात होते आणि जोपर्यंत थिक होत नाही तोपर्यंत तुम्हाला कंटिन्युअसली हलवायचं हे लक्षात घ्या. तर चला मी हलवून घेते. हे केशरचा खूप छान सुवास येतो ह्याच्यात, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा, फार अप्रतिम होतात हे modak.
खव्याचे, माव्याचे. तर चला मी परतून घेते कंटिन्युअसली. इथं मी खवा व्यवस्थित परतून घेतलाय आणि तुम्हाला दिसतंय का खव्याचा गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. त्या टायमाला गॅस बंद करायचा आणि खवा थंड होण्याची वाट पाहायची. थंड झाल्याशिवाय आपण पुढची कोणतीच कृती करणार नाहीये, हे लक्षात घ्या. तर इथं व्यवस्थित खवा झालाय आणि खव्याचा गोळा व्हायला तयार होतोय. त्या टायमाला आपण खवा परतण्याची प्रोसेस स्टॉप करतोय. चला तर मग साईडला घेऊया ह्याला. जो आपला खवा आहे ना तो बऱ्यापैकी थंड झाला आहे आता, म्हणजे कोमट आहे, पूर्ण थंड नाही आहे पण कोमट आहे. त्या टायमाला मी याच्यात वेलची पूड टाकते. इवन नाही टाकली ना तुम्ही तरी चालते, कारण केशरचा खूप छान सुवास याला येतोय ऑलरेडी, त्याच्यामुळं जरी नाही टाकली तरी चालेल. तर आता हे मी सगळं जे तुमचं वेलची होती ती व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपल्याला modak बनवायला सुरुवात करायची आहे. तर चला सुरू करूया modak बनवायला. आधी मी वेलची सगळी व्यवस्थित मिक्स केली आहे आणि खवा बघा अगदी कणकीचा गोळा मळतो तसा मळला जातोय. असा तुमचा खवा झाला पाहिजे. कोमट आहे, हात घालण्याजोगा गरम आहे. खूप गरम खव्यामध्ये हात घालायचा नाही, हात भाजतो खूप जास्त. तर चला आता आपण modak बनवायला सुरुवात करणार आहोत. आता modak बनवायला सुरुवात करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतलाय व्यवस्थित आणि फिट होणारा घ्यायचा, लूज होणारे घ्यायचे नाहीत शक्यतो, नाहीतर व्यवस्थित होत नाहीत. आणि त्याला थोडंसं तूप लावतीये जेणेकरून modak व्यवस्थित बाहेर निघावेत याच्यासाठी. तर इथं मी तूप लावले थोडंसं. साचा पॅक करून घ्यायचा आणि याच्यात तुम्हाला तुमचं जे खव्याचं आपण बनवलेलं मोदकाचं जे वरचं कवरिंग आहे आपण ते भरणार आहोत. व्यवस्थित प्रेस करून भरायचं आणि मध्ये ना जागा करायची थोडीशी, जेणेकरून आपल्याला स्टफिंग पण भरता येईल. तर इथं मी हे भरून घेते या पद्धतीने. आता इथं मी स्टफिंग भरताना नाही का मी इथं ड्रायफ्रूटची भरतीये. तुम्हाला हवे असेल तर गुलकंदाची पण अप्रतिम लागते, ती भरली तरी चालेल, फार सुंदर लागते. तर इथं मी भरली आहे. आपण आता सील करूया, व्यवस्थित पॅक करायचा modak. तर पहा या पद्धतीने प्रेस करायचा सगळ्या साईडनी, म्हणजे सगळ्या साईडनी व्यवस्थित निघतो. तर इथं मी हा modak व्यवस्थित पॅक केलाय. आपण काढून पाहणार आहोत. तर हे पहा, अप्रतिम झालाय, खूप सुंदर झालाय पहा. तर इथं मी सगळे modak असेच करून घेणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी स्टफिंग भरताना तुम्हाला आधीच सांगितलं मी ड्रायफ्रूटची भरली, तुम्ही गुलकंदाची वगैरे सुद्धा भरू शकता, अप्रतिम लागते गुलकंदाची सुद्धा. ड्रायफ्रूट्स मी आतमध्ये टाकलेत. आता एक modak मी तुम्हाला असा करून दाखवते ज्याचे ड्रायफ्रूट्स आपण साईडला पण टाकून करू शकतो. फक्त पॅक करताना म्हणजे तुम्हाला modak भरताना खूप प्रेस करावा लागतो, नाहीतर मोदकाचा आकार व्यवस्थित येत नाही आणि ड्रायफ्रूटचे तुकडे छोटे छोटे टाकायला लागतात.
खूप मोठे टाकले ना व्यवस्थित होत नाही. तर इथं मी आधी ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत आणि त्याच्यानंतर आपण हे मोदकाचं सारण भरणार आहोत. ड्रायफ्रूट्स सगळ्या साईडनी टाकायला लागतात आणि तुम्हाला जर आधीच ड्रायफ्रूट्स टाकले तर ते ना डायरेक्ट खाली जाऊन बसतात, हे लक्षात घ्या. तर इथं मी हे भरतीये व्यवस्थित. प्रेस करायचं व्यवस्थित, म्हणजे आकार व्यवस्थित दिसतो मोदकाचा. आणि आता आपण काढणार आहोत, पाहणार आहोत कसं झालंय. तर हे पहा, या पद्धतीने होतो ड्रायफ्रूट्स टाकलेलं सुद्धा. तर पहा, सर्व साईडने ड्रायफ्रूट्स असे लागतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतो, स्टफिंगवाला तर स्टफिंगला, किंवा ड्रायफ्रूट्स आतमधून बाहेरून जसे आवडतात तसे तुम्ही टाकू शकता. तर बाहेरून टाकल्यावर असे होतात आणि आतमधून टाकल्यावर स्टफिंग आतमधून केल्यावर असा modak होतो. तर पहा, अप्रतिम झाले दोन्ही पण. तर चला, सर्व modak मी असेच करून घेते, बाकीचे सुद्धा. तर इथं झटपट असे चविष्ट असे मावा modak तयार आहे. तर हा प्रसाद आपल्या बाप्पांना अर्पण करा आणि आपल्या कुटुंबासोबत हा modak शेअर करा. जर तुम्हाला आपल्या मोदकाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा किती सुरेख झाला आहे.